हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलेलं असेल की मी एक आर टी आय अप्लिकेशन केलेलं आहे. ते अशा संदर्भात आहे की कंबाईन ग्रुप सीची जी एक्झाम आहे, कंबाईन ग्रुप सी ग्रुप सीची जी एक्झाम आहे, त्या एक्झाममध्ये किती विद्यार्थी अपियर्ड होते, किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला हे आपण सर्वांनाच माहीत आहे. पण किती विद्यार्थी असे आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, तर ती माहिती मी आयोगाला आर टी आयच्या माध्यमातून मागितलेली आहे. त्यावर मी एक व्हिडिओ लवकरच घेऊन येईल तुमच्या स सर्वांसाठी आणि मी ते केलेलं अप्लिकेशन तुम्हाला दाखवतो आहे थो एक थोड्या वेळाने. त्याआधी एक विनंती आहे की मी एक छोटासा प्रयत्न तुम्हा सर्वांसाठी करतो आहे, तर तुमचंसुद्धा एक कर्तव्य आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा एखादा तुम्हाला विषय असा असेल की तुम्हाला त्या विषयी माहिती हवी असेल जे मी पुरवू शकेल, तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सुद्धा टाकू शकता, जेणेकरून मी येत्या काही दिवसात त्यावर सुद्धा व्हिडिओ तयार करू शकतो. तर बस हाच एक छोटासा प्रयत्न आहे. माझा असा काही उद्देश नाही आहे, माझी किंवा क्लाससुद्धा नाही आहे. आणि एक तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आहे की मी एक याच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओला तुम्ही अतिशय चांगला प्रतिसाद दिला. पण एक थोडीशी खंत आहे की तुम्ही व्हिडिओ खूप जणांनी बघितला, खूप चांगल्या पद्धतीने लाईक्स केले, त्याला भरपूर लाईक्स केले, पण सबस्क्राईब करण्याचं प्रमाण खूप कमी आहे त्या व्हिडिओला. तर अशी विनंती आहे की मी तुम्हा सर्वांसाठी जर थोडासा प्रयत्न करतो तर एक मोठा भाऊ म्हणून मी तुमचं तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर एक लहान भाऊ म्हणून तुमचंसुद्धा कर्तव्य बनते की तुम्ही चॅनलला ॲटलिस्ट सब सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक केलं आहे तुम्ही बऱ्याच जणांनी माझ्या मागच्या व्हिडिओला, त्याबद्दल तुमचं खूप मनपूर्वक धन्यवाद. तर आता मी जो तर आपण ह्या विषयावर बोलू की मी आर टी आय ॲप्लिकेशन केलेलं आहे ह्या विषयावर की total number of candidate appeared in group C com M P S C group C exam, हे माहिती मी आयोगाकडून आर टी आयच्या माध्यमातून मागवलेली आहे. तर ती येत्या दहा ते बारा दिवसामध्ये आपल्याला मिळणार आहे आणि मी जे अप्लिकेशन केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतोच.
आणि एक सांगायचं होतं की मागचा जो व्हिडिओ बनवला तर बाकीच्या विद्यार्थ्यांना जाऊ द्या, पण एक दोन विद्यार्थी असे होते की त्या विद्यार्थ्यांनी बोलले की तुम्ही काही पण सांगता, तुम्ही तुमचे क्लास विकण्याचा प्रयत्न, म्हणजे तुम्ही क्लास विकण्यासाठी तुम्ही काही पण सांगता, असं असं काहीतरी बोलत होते. तर मला खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं, कारण ॲक्च्युली मी कोणतेही क्लास घेत नाही किंवा मी कोणतेही क्लास चालवत नाही आणि कोणतीही क्लास चालवत नाही याचा अर्थ मग मी क्लाससुद्धा माझा विकणार नाही, म्हणजे क्लासेस नाही तर मी विकणार कुठून? त्यामुळे मी जो व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओच्या मागे माझा कोणताही फायदा नाही आहे किंवा किंवा तुम्हाला मोटिवेट किंवा डिमोटिवेट करण्याचा सुद्धा माझा प्रयत्न नाही. पण माझा एक छोटासा अनुभव आहे बा दहा ते बारा वर्षाचा. त्या दहा ते बाराच्या वर्षाच्या अनुभवावर मी एक तो व्हिडिओ बनवला आहे. आणि जनरली माझं जे एक्सपेक्टेड एक्सपेक्टेड मी आत्तापर्यंत जे काही केलेले आहेत ते जे जेमतेम त्याच रेंजमध्ये आलेले आहेत, त्यामुळे तो माझा अनुभव आहे आणि तो तो सर्वांपर्यंत मी तुम्हाला शेअर केलेला आहे आणि तुम्ही त्याला प्रतिसादही तेवढाच चांगल्या पद्धतीने दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे खरंच धन्यवाद. आणि हा एक आणखी छोटासा प्रयत्न तुमच्यासाठी करतो आहे की किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे हा सुद्धा ॲप्लिकेशन मी आर टी आयच्या माध्यमातून केलेला आहे. तर तो त्यावर व्हिडिओ आपण येत्या दहा ते बारा दिवसामध्ये बनवूयाच. तर अशी विनंती आहे की मी प्रयत्न करतो तुमच्यासाठी, थोडेसे छोटेसे का होईना प्रयत्न तुमच्यासाठी करतो आहे. तर तुमचंसुद्धा कर्तव्य आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर येत्या दहा ते बारा दिवसामध्ये मी एक व्हिडिओ घेऊन येईल की किती विद्यार्थ्यांनी कंबाईन ग्रुप सीची एक्झाम दिलेली आहे. तर मी तुम्हाला ते ॲप्लिकेशन दाखवते, मी जे ॲप्लिकेशन केलेलं आहे. प्लीज एक एक सेकंड. ॲप्लिकेशनची मी स्क्रीनशॉट काढून ठेवला होता, तर ते मी कधी केली होती, हां हे बघा, हे आर टी आयचं मी ॲप्लिकेशन केलेलं होतं कधी, तर मी केलं ॲप्लिकेशन केलं आहे ते तीन सहा दोन हजार पंचवीसला, म्हणजे एक्झाम झाली आपली एक जूनला, एक जूनला एक्झाम झाली आपली एक जूनला, आणि तीन जूनला मी ॲप्लिकेशन केलं आहे आर टी ॲप्लिकेशन की किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली. आणि हा रजिस्ट्रेशन नंबर आहे त्याचा, हे माझं नाव आहे, मी थोडंसं क हाईड केलं आहे, अमोल माझं नाव आहे, तुम्हा सर्वांना माहिती पडेल. आणि तीन सहाला तो ॲप्लिकेशन केलं आहे, तर म्हणजे जनरली तीस दिवसामध्ये ते माहिती आपल्याला प्रोव्हाइड करतात, पण दहा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला ते माहिती येईल. याच्या आधी मी बरेच आर टी ॲप्लिकेशन केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे तीस दिवसाचा जरी कालावधी असला तरी ते आपल्याला दहा ते पंधरा दिवसामध्येच माहिती पुरवतात. तर जशी माहिती मला मिळाली तसंच तुम एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल की किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे कंबाईन ग्रुप सीची. तर नक्कीच तुम्हाला या, या व्हिडिओचा फायदा होईल. तर शेवटी जाता जाता एक परत एक रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much, thank you so much. Jai Hind.